नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला ही झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. मालिकेतील Aj लीलाची जोडी प्रेक्षकांना भावली. सगळे गैरसमज दूर होऊन हळूहळू Aj लीलाचं नातं फुलताना पाहून चाहतेही सुखावले होते. Aj लीलामध्ये प्रेम फुलत असतानाच त्यांच्या लव्हस्टोरीला मात्र आता ग्रहण लागणार आहे. नवरी मिळे हिटलरलामध्ये मोठा ट्विस्ट आला आहे. मालिका रंजक वळणावर असताना आता नवरी मिळे हिटलरलामध्ये अभिरामची पहिली पत्नी अंतराची एंट्री होणार आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये Aj लीलाचा रोमॅन्स सुरू असतानाच त्यांची पहिली पत्नी अंतरा एंट्री घेत असल्याचं दिसत आहे. मालिकेत अंतराचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे मालिकेचा हा प्रोमो पाहून चाहत्यांनी कमेंट केल्या आहेत. अंतरा एवढ्या उशिरा का आली? आम्हाला वाटलेलं काश्मीरमध्येच येईल. हे म्हणजे मेलेली व्यक्ती परत जगात दाखवण्यासारखं आहे. मग तिला आधीच कशाला मारलं? आता तर लव्हस्टोरी सुरू झाली होती. अंतराला का आणलं? ही तर मेली होती ना? अशा अनेक कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहेत.